आईबाप सगळ्या गोष्टी सहन करतात आपल्या मुलांच्या प्रेमासाठी. आपल्या मुलांच्या प्रेमासाठी जर एवढं मोठं बलिदान ते देत असतील तर त्या प्रेमासाठी मुलांनीसुद्धा बलिदान देणं गरजेचं आहे. नाही त्यांना जास्त अपेक्षा, अपेक्षा त्यांना जास्त नसते, फक्त थोडीशी असते. म्हातारपणामध्ये काठी असते ना, ते बाळं काठी असतात ना, म्हातारपणामध्ये फक्त थोडंसं प्रेम जर यदाकदाचित त्यांना प्राप्त झालं, परिणामतः सुखाने डोळे मिटण्यासाठी ते तयार होतात. काही नको, अपेक्षा फक्त प्रेमाचीच असते, प्रेमाचीच असते. एक काळ सांगेन मी तुम्हाला, काही काळ काही अगोदर एक घटना पाहिली होती, पेपरामध्ये वाचलं होतं. एक व्यक्ती, त्याला दोन मुलं होते. दोन मुलांना घडवत असताना दोन एकर शेती होती. दोन एकर शेती आहे. दुष्काळी पट्ट्यातील ही घश घटना पाहिल्यानंतर परिणामतः पहिला मुलगा, मोठा मुलगा शिक्षणामध्ये एवढा एवढा प्रवीण असल्यामुळे दहावीमध्ये बारावीमध्ये चांगल्या प्रकारचे गुण घेऊन तो उत्तीर्ण होतोय. आणि बारावीमध्ये उत्तीर्ण झाल्यानंतर सहजच त्याच्या मनामध्ये इच्छा होते, बाबा मला इंजिनियर व्हायचं आहे, इंजिनियर व्हायचं आहे. म्हणे बाळा इंजिनियर करतो मी तुला, परंतु लक्षात घे, इंजिनियर करण्यासाठी पैका भरपूर लागेल ना, भरपूर पैका लागेल, एवढा पैका कुठून आणायचा, कुठून आणायचा. ॲडमिशन घेण्यासाठी तेच दोन एकर क्षेत्र विचार करण्यात येतोय. हे विकावं तर त्यांची ताई अजून जिवंत आहेत, तिचंही लग्न पुढे आहे, तिचं लग्न करावं लागेल, काय करावं काय करावं. बाप जातो, पंधरा दिवस परत घरी येत नाही. घरी येत असताना पंधरा दिवसानंतर दहा लाख घेऊन येतो. दहा लाख मुलाच्या हातात देतो, तुला जसं पाहिजे तसं, ज्या ज्या <clears throat> ज्या कॅटेगरीचं तुला शिक्षण घ्यायचं आहे त्या कॅटेगरीचं शिक्षण घे, चांगल्या प्रकारे उत्तीर्ण हो, इंजिनियर होऊन येत. तीन वर्षानंतर तो इंजिनियर होऊन येतो. पंधरा दिवसात दहा लाख बापाने आणलेले होते. मोठा मुलगा इंजिनियर होतोय, मुलगी बारावी होते आणि बारावी झालेली मुलगी आता हिचं काय करावं. एक स्थळ चांगल्या प्रकारे येतंय, अडीच लाख रुपये हुंडा मागितला जातो. दोन एकर त्या म्हाताऱ्याच्या भाषेत फुकून टाकलं त्याने. दोन एकर क्षेत्र गेलं, मुलीचं लग्न थाटामाटात केलं. पहिला मुलगा इंजिनियर झाला आणि इंजिनियर जसा होतोय, इंजिनियर झाल्याबरोबर परिणामतः जास्त पैसा माणसाला यायला लागला की तो शांत बसू देत नाही, नाही बसू देत. मुलगा इंजिनियर झाला म्हणून त्याला पत्नी चांगली मिळते. चांगली पत्नी म्हणजे जी पत्नी चांगली असते ती पत्नी थोडासा घराचा विस्तार करते.
शब्द थोडेसे जड वाटतील. हा पहिलं घर लहान होतं ना, मग लहान घर एक घर नाही ठेवत ती, ती एका घराचे किती करते? दोन करते. ती म्हणते का हो म्हणे आपण इंजिनियर झालात ना, हां मीही पण नोकरी करू शकते ना, इथं खेड्यामध्ये राहून मलाही नोकरी करता येणार नाहीत, मग आपल्याला कुठे जावं लागेल? शहरामध्ये जावं लागेल. मुलगा आपल्या बापाला सांगतोय आणि बाप बापाला सांगितल्यानंतर परिणामतः मुलाला परवानगी दिली जाते. लग्न झाल्याबरोबर मोठा मुलगा शहरामध्ये निघून जातो, ताई संसारी आपल्या सासरी निघून जाते, राहाला छोटा मुलगा, तोही बारावी इयत्तेत चांगल्या प्रकारे उत्तीर्ण होतो. आणि उत्तीर्ण झाल्यानंतर ही घडलेली कथा आपल्या पुढे जेव्हा ऐकण्यात येते तेव्हा अंगावर शहारे उभे राहतात. बारावी होते आणि बारावी झालेला तो मुलगा आपल्या बापापुढे याचना इच्छा व्यक्त करतोय, बाबा मला डॉक्टर व्हायचं आणि डॉक्टर व्हायचं म्हणे, डॉक्टर व्हाय होण्यासाठी काही साधे पैसे लागणार नाही बाबा, एवढे पैसे कुठून कुठून आणू कुठून आणू. शब्द ऐकल्याबरोबर अगोदर बापाला मूर्छा येते का एवढे पैसे आणायचे कुठून. म्हणे तुम्ही मोठ्यासाठी एवढं केलं, त्याला इंजिनियर बनवलं, ताईसाठी दोन एकर क्षेत्र संपवून टाकलं, आणि आता मी जर तुमच्याकडे पैसे मागतो तर मला पैसे देण्यासाठी मला माहीत आहे त्यांच्यावरच तुमचं जास्त प्रेम आहे, माझ्यावर प्रेम नव्हतं. पहिल्यापासून तुम्ही माझा तिरस्कारच करत होतात ना, माझ्याकडे वेगळ्याच नजरेने पाहत होता ना. मुख बाळाच्या मुखातून शब्द जेव्हा हे बापाच्या कानावर पडतात, बापाचं अंतःकरण भरून येतं. अरे आईबापांना लहानही सारखाच असतो आणि मोठाही सारखाच असतो ना. आईबाप जर भेद करायला लागले तर मला वाटतं जगतामध्ये आईबापांना कोणीही किंमत देणार नाहीत, नाही किंमत देणार. बाळा काळजी करू नको, काहीतरी व्यवस्था करतो, काहीतरी व्यवस्था करतो, व्यवस्था करतो म्हणून तोच बाप बाहेर पडतो, बाहेर पडतो आणि पंधरा दिवसानंतर परत बाप घरी येतो. बाळाला सांगतो हे पैसे घे. पंचवीस लाख रुपये हातामध्ये टाकले जातात आणि बाळाला सांगितलं जातं तुला जिथं पाहिजे तिथे ॲडमिशन घे, आता तू डॉक्टर होऊनच परत ये, परंतु डॉक्टर होऊन आल्यानंतर मी तुला पाहण्यासाठी राहील असं मला वाटत नाही. म्हणे असं झालं काय बाबा, पाहण्यासाठी पहा तुम्ही, तुमचे डोळे मला डॉक्टर झालेले पाहतील म्हणे, तुमचा मुलगा चांगल्या प्रकारे अभ्यास करेल, काळजी करू नका, काळजी करू नका. मुलगा ॲडमिशन घेतो, हॉस्टेलला राहण्यासाठी जातो, शिक्षण चालू होतं, परंतु एक दिवस मोबाईलचं बटन वाजतं, मोबाईलची रिंग वाजते आणि पोराच्या कानावर पडतात शब्द पडतात की तुझे वडील बसस्टँडवर पडलेले आहेत आणि शेवटच्या घटका मोजतात, घटका मोजतात. दोन्ही पोरं जवळ येतात, बापाला उचलतात, दवाखान्यामध्ये नेतात. दवाखान्यामध्ये नेईपर्यंत बापाची प्राणज्योत मालवते. जेव्हा ज्या दवाखान्यामध्ये नेलं जातं ना, तोच डॉक्टर आपल्या स्वतःच्या ॲम्ब्युलन्समध्ये प्रेताला घेऊन येतो. मुलं रडत असतात त्यापेक्षा त्याच्याहीपेक्षा जास्त तो डॉक्टर रडत असतो. त्या डॉक्टरला प्रश्न विचारला जातो, तुम्ही का रडतात, का रडतात? त्याचं कारण तो डॉक्टर सांगतो, ह्या बापाने दोन किडन्या माझ्या माझ्या दवाखान्यात विकल्या. पाच सहा वर्षाच्या अगोदर एक किडनी विकली. मला प्रश्न केला, म्हणे एका किडनीने मनुष्य जिवंत राहू शकतो का? हो म्हटलं मी, मला किडनी दान करायची आहेत म्हणे. तेव्हा माझ्याकडनं त्याने दहा लाख नेले. आता परत पाच वर्षानंतर माझ्याकडे सहा वर्षानंतर जेव्हा आलात तेव्हा मी सांगितलं किडनी देऊ नका, तुम्ही जिवंत राहणार नाहीत. म्हणे जर तुम्ही किडनी घेतली नाही तरीही मी जिवंत राहणार नाहीत, मी आत्महत्या करेल. कारण का माझ्या मुलाला डॉक्टर बनवायचं आहे, माझा वय आता संपत संपत आलं, जर यदा कदाचित मी ही किडनी देऊन संपलो कुठेतरी माझ्या मुलाचं कल्याण होईल. म्हणून लहान्या मुलासाठी पंचवीस हजार पंचवीस लाखाला किडनी दिली जाते. आणि त्याच व्यक्तीचं शरीर जेव्हा पंधरा दिवसांनी पडतंय ना, तेच शरीर पुन्हाच माझ्या दवाखान्यात येते. तेव्हा मला सांगावं लागलं, बाप काय असतो, आपल्यासाठी किती मोठं समर्पण करतो, आपल्या स्वतःचा जीवनाचा विचार न करणारा त्याला बाप म्हणतात, त्याला आई म्हणतात. एवढं करूनही जर त्यांचं संगोपन आपल्याकडनं होत नसेल तर मला वाटतं अशा मुलांना जन्माला घालण्यापेक्षा वांज राहिलेलं बरं, वांज राहिलेलं बरं. एका लेखकाच्या जीवनातील घटना सांगतात. नववी दहावीला असताना तो एक पाठ होता आम्हाला सांगत असताना सांगतात की बहात्तरच्या बासष्टच्या दुष्काळामध्ये मला असं वाटलं मला शिक्षण घ्यायचं आहे. बाप म्हणायचा, लेका काय शिकतो, खडी फोडायला चाल, दिवसभर काम जर केलं संध्याकाळी भाक भाकरीची व्यवस्था होईल म्हणे. कशाला शिकतोय, कोण शिकून मोठं झालं म्हणे, कशासाठी शिकतोय? नाही म्हणे मला शिकायचं आहे. बेदम मारलं, बेदम मारलं आणि मी पळून गेलो. दिवसभर आई वडिलांनी खडी फोडली, संध्याकाळी तोच बाप आईजवळ येतो आणि आईला विचारतो का बाळ्या जेवला का? मग मी सकाळी मारलं ना त्याला. परिस्थिती मज मजबूर करते, काय करावं म्हणे, आता हालाकीची परिस्थिती आहे, कसं त्याला शिक्षण द्यावं? काळजी करू नका, काळजी करू नका. तोच बाप आपल्या पत्नीला सांगतोय, उद्या त्याला सांग शहरामध्ये जा, त्याच ठिकाणी काहीतरी कामधंदाही कर आणि शिक्षणही घे.
तोच तोच जेव्हा शहरामध्ये येतोय, दिवसभर काम करायचं, दिवसभर हॉटेलमध्ये काम करायचं आणि संध्याकाळच्या रात्रीच्या शाळेमध्ये शिक्षण घेतोय. शिक्षण घेऊन एवढी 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 मोठी कीर्ती कमवतोय, चांगल्या प्रकारची लेखणी हातात आल्यामुळे लेखक बनतोय. आणि लेखक बनल्यानंतर तोच सांगतोय का माझ्या जीवनातील माझ्या आईबापांनी जर एवढी मोठी सूट मला जर दिली नसती तर मी एवढा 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 अभ्यासू विद्यार्थी किंवा एवढा मोठा लेखक झालो नसतो, लेखक झालो नसतो. सगळ्या महाराष्ट्रामध्ये त्या लेखकाची कीर्ती पसरते, परंतु ती कीर्ती पाहण्यासाठी जेव्हा त्याचे आईबाप शिल्लक नसतात तेव्हा त्याच्या मुखातून शब्द बाहेर पडतात की माझ्यासाठी जे माझ्या बापाने बलिदान दिलं, समर्पण केलं, ते समर्पण आजही मला आठवतं. मी लहान होतो, घरातील परिस्थिती हलाखीची होती, सगळे लोक वेगळ्या नजरेने माझ्याकडे पाहायचे. लहानपणचा तो उन्हाळपणा जेव्हा समोर आठवायचा तेव्हा आईबापांकडे केलेले हट्ट आत्ता आठवतात का त्यांची परिस्थिती नसताना देखील आपल्या अंतःकरणातील प प्रत्येक इच्छा आकांक्षा ते कशा प्रकारे पूर्ण करतात याचं गोड लेखन तो आपल्या शब्दसुमनांनी नटवण्याचा प्रयत्न करतो.
मला कस तरी होतया बाप लोकाचा बघताना, माझा कंठ दाटतोया गोष्ट बापाची सांगताना, खमीज खवानी फाटलेला, सुई दोऱ्यान शिवलेला, माझ्या बापाच्या धोतराला सदा ठिगाळ जोडलेला, आली जत्रा गावाची, बाप परगावी जायचा, जुन्या फाटक्यान बाप जत्रेत फिरायचा, आमच्या सुखाची चिंता सदा मनात करायचा, माझा कंठ दाटतोया गोष्ट बापाची सांगताना चूल पेटत नव्हती, एक दिवस घराला पायली भर धान्यासाठी बाप गावात फिरला. बाप मनात झुरायचा, लगीन लेकीच करीना, हुंड्या भांड्यासाठी शेत मळ्याला विकीन. असा कनवाळू बाप आम्हा सोडून या गेला. आमचा हा जन्म कसा वनवासी झाला, वनवासी झाला.
हे शब्द नटवण्याचं काम लेखाने लेखकाने केलं, परंतु प्रत्येक मुलाच्या बापाची अवस्था अशीच आहे. यदा कदाचित परिस्थिती कमी जास्त असेल, परंतु प्रत्येक बाप आयुष्यभर हळहळ करतो फक्त आपल्या मुलांसाठी, आपल्या बाळांसाठी. जालू असेल, राजूभाऊ असेल, यदा कदाचित आपल्याला कल्पना नसेल, परंतु एक जालू तर आमच्या घराचा एक सदस्य झालेला आहे पहिल्यापासूनच. त्याच्या परिस्थितीकडे पाहत असताना, त्याच्या स्वभावाकडे पाहत असताना एखादा व्यक्ती जसा आपल्या घरामध्ये हट हट्टाने काही गोष्टी प्रगट करू शकतो, तशा त्याच्या लहानपणापासून त्याच्या आयुष्यातील प्रत्येक घटना, प्रत्येक घटनेशी आमचा संबंध जोडलेला आहे. ज्याप्रमाणे यदाकदाचित आईबापांना जेवढा आनंद होतो आपल्या मुलाचा उत्कर्ष पाहत असताना, ज्या दिवशी जालूचं लग्न ठरलं त्या दिवशी माझ्या वडिलांना सगळ्यात जास्त आनंद झाला होता. आपल्या आता तिसऱ्या मुलाचं लग्नसुद्धा जमलं म्हणे, चौथ्या मुलाचं लग्नसुद्धा जमलं. एवढा आनंद एवढा आनंद झाला का सगळ्या छोट्या मोठ्या गोष्टींमध्ये आमचं कुटुंब त्यांच्याशी संघटित झालेलं आहे. आणि जेव्हा वडील गेले, मला वाटतं त्यांना भेटण्यासाठी मी जाण्याच्या अगोदर जेव्हा आलो होतो, मी त्यांना सांगितलं काळजी करू नका, फक्त एकदा फरशीवाले बाबांकडे न्या. मी जे जेवढे पेशंट पाठवले तेवढ्यांना बरंच केलं. भगवंताच्या रोजनिशीमध्ये नाव संपलेलं असल्यामुळे उपचारसुद्धा काही कामं पडले नाहीत. हसता बोलता चेहरा कधी पटकन बंद झाला पत्ताही लागला नाहीत. अनेक प्रकारचा अट्टहास दोन्ही भावंडांनी केला, वाचवता आलं नाहीत, नाही वाचवता आलं. परंतु संस्कारक्षम अशी पुंजी त्या दोन्ही भावंडाकडे दिल्यामुळे त्यांना आता तेच डोळे बंद होत असताना सुद्धा थोडं देखील एक किंचित दुःख वाटलं नाही. कारण का, बिघडणारी मुलं नाहीत आपले, सन्मार्गाला लागलेले सन्मार्ग पथिक मुलं आहेत. मुलाचा उत्कर्षच आईबापांना आनंद देण्यासाठी कारण ठरतो. मुलाकडे किती संपत्ती आहेत आणि किती प्रकारे तो चांगल्या कमवतो याच्याही पेक्षा तो वागतो कसा याच्यामध्ये मुळे याच्यामध्ये आपल्या आईबापांचं समाधान असतं. वडील जात असताना वाटलं दुःख, परंतु जेव्हा त्याच मुलाचा उत्कर्ष पाहत असताना त्या मुलासाठी खरं तर पाहिलं तर आम्हाला या ठिकाणी भागवत कथाच करायची होती, आमचं नियोजनही ठरलं, परंतु काही गोष्टींना सांभाळावं लागतं. आमचाही कार्यक्रम होता आणि चुकीने माझ्याकडनं कार्यक्रम गेल्यामुळे नियोजनाला थोडासा आमचा अभाव आला. नाहीतर योगेश महाराज आमचं नाही जालवणी केली, नाही राजूभाऊने अनुमती दिली, तरीही आम्हाला ही कथा करायचीच होती. आमचा रोहनदादा असेल, हे जे जोडलेले नाते आहेत ना, हे नाते जोडलेले आहेत, हे पैशाने जोडलेले नाहीत, संपत्तीने जोडलेले नाहीत, हे फक्त प्रेमाचे नाते जोडलेले आहेत.